आज परळी या वैद्यनाथाच्या नगरीमध्ये आणि आपले सर्वांचे लाडके लोकनेते गोपीनाथाच्या नगरीमध्ये मंचावर विराजमान या विशिष्ट असा कार्यक्रम ज्यांनी केलाय, शासनाच्या दारात तुम्हाला जायची गरज नाही तर शासन तुमच्या दारात येणार आहे असा कार्यक्रम ज्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर राबवत आहेत ते या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मंचावर उपस्थित या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस, मंचावर उपस्थित या महाराष्ट्राचे दुसरे आमच्या परळीमध्ये अशा कार्यक्रमात ज्यांचा पहिल्यांदा योग आला ते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे ते या जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे, मंचावर उपस्थित मंचावर उपस्थित आमदार मी प्रकाशदादा सोळंके, आमदार नमिता मुंदडा, आमदार आजबे काका, आमदार लक्ष्मण पवार, तीनही पक्षातील विविध जिल्ह्याचे पदाधिकारी, या बीडच्या कलेक्टर मुंडे मुधोळ मुंडे मॅडम, उपस्थित सर्व अधिकारी आणि समोर उपस्थित या सरकार आपल्या दारी या कार्यक्रमात ज्यांना लाभ सरकारी योजनांचा मिळायचा आहे, मिळालेला आहे असे आणि या तीनही नेत्यांवर चारही नेत्यांवर प्रेम करणारे सर्वांवर चारही नेत्यांवर प्रेम करणारे सर्व इथे आलेले पंचक्रोशीतील वडीलधारी मंडळी, युवा बांधव आणि माता भगिनींनो, मी इथे या मंचाकडे जेव्हा बघत होते मला फार उकाडा होत होता, मला खूप गरम होत होतं. म्हटलं आत्ता डिसेंबरच्या महिन्यामध्ये एवढी गरमी का होत आहे? मग माझ्या लक्षात आलं की शिंदे, पवार आणि फडणवीस तिघही एका मंचावर हे परळीच्या या कार्यक्रमाला आलेले आहेत. त्याहीपेक्षा थोडा पारा जास्त गरमीचा वाढलाय कारण धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे सुद्धा एका मंचावर दिसत आहेत. मला मीडियाने विचारलं, मला अरे खुर्च्या कुठे घेऊन चाललात तुम्ही? मला मीडियाने विचारलं की ताई या कार्यक्रमामध्ये तुम्ही आला ते प्रमुख आकर्षण आहे का? मी म्हणलं मी या कार्यक्रमामध्ये या मंचावर जे सर्व कोणी विधानसभा सदस्य आहे, कोणी विधान सॉरी सुरेश धस माझ्या मागे बसल्यामुळे मला चिठ्ठी नाही हातामध्ये, हे तीन जिल्ह्याचे आमदार आहेत, काय छोटे मोठे आमदार नाही, तीन जिल्ह्याचे आमदार आहेत, उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या या मंचावर जे सगळे बसलेले आहेत त्यामध्ये संविधानिक असा कुठलाही माझा रोल तिथे नाही, पण या जिल्ह्याची पाच वर्ष पालकमंत्री म्हणून काम करत असताना या राज्याच्या चार मंत्रालयाचा आणि नंतर दोन मंत्रालयाचा कारभार काम करत असताना या बीड जिल्ह्याची आणि या परळी मतदारसंघाची सेवा करत असताना एक मनापासून इच्छा होती की ज्या वैद्यनाथाला स्पर्श करून आपण दर्शन घेतो, आपलं विष वैद्यनाथाला देऊन त्याचं अमृत घेऊन जातो, त्या वैद्यनाथाचा तीर्थक्षेत्राचा विकास व्हावा आणि पूर्ण देशातून येणाऱ्या लोकांना इथे सोय व्हावी. तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना, सुधीर भाऊ मुनगंटीवार अर्थमंत्री असताना या योजनेचा आम्ही कुठेतरी बीजारोपण केलं, पण काही कारणाने ते पुढे जाऊ शकली नाही. मी धनंजयचं अभिनंदन करते की ही योजना आता आपल्या तीन वर्ष कोविड होतं, अनेक सत्तांतरं असतील, अडचणी असतील, राजकीय अडचणी असतील, याच्यानंतर हे काम आता पुढे जाईल. यामध्ये त्याला जवळपास दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाचा निधी आहे. मी सगळ्या निधी वाचून दाखवणार नाही कारण ते मंत्री महोदय आपापल्या भाषणामध्ये सांगतील, पण मी एवढंच सांगेन की अत्यंत चांगलं काम या माध्यमातून व्हावं अशी इथल्या अधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी आणि सर्वांनी दखल घेऊन हे काळजी करावी, कारण या वैद्यनाथाचा आशीर्वाद आपल्याला नेहमी लाभलेला आहे. मी या मंचावर एक अजून एक कामासाठी आले, ते म्हणजे खासदार प्रीतम मुंडे आलेले नाहीत कारण त्या अधिवेशनामध्ये दिल्लीला आहेत, तर मी त्यांची प्रतिनिधी म्हणून सुद्धा इथे आलेली आहे. मी या परळीची कन्या म्हणून देखील इथे आलेली आहे आणि या परळीचा विकास व्हावा यासाठी कोणत्याही मंचावर विकासासाठी जाण्याची माझी तयारी आहे आणि हे दाखवण्यासाठी एक चांगला संदर्भ, एक चांगला संस्कार करण्यासाठी राजकारणामध्ये हा मंच आहे असं मला वाटतं. माझ्या राजकारणाच्या जीवनामध्ये जेव्हा मी पालकमंत्री देखील होते तेव्हा कधी जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, पक्षही पाहिला नाही, दुसऱ्या पक्षाच्या लोकांनाही कधी त्रास दिला नाही आणि कधीही कुठल्याही प्रकारचा द्वेष मनामध्ये ठेवला नाही. एवढंच कारण होतं की या जिल्ह्याच्या लोकांचं कर्ज माझ्या डोक्यावर आहे, धनंजयच्या पण डोक्यावर आहे, कारण आमच्या डोक्यावर ज्यांचा आशीर्वाद आहे त्या मुंडे साहेबांना तुम्ही सतत प्रेम दिलंय, सतत त्यांची मान वर ठेवली आहे आणि त्यामुळे ते ऋण आम्ही फेडतोय. आमची पुढची पिढी फेडेल, त्यांची पुढची पिढी फेडेल, तरी ते ऋण फेडणार नाही, एवढं मोठं ऋण आहे आणि तो विकास तुमच्या पदरात देणं हे आमचं कर्तव्य आहे. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे, हे जर तुमच्यासाठी म्हणलं तर कमी होणार नाही. आणि म्हणून तुमच्या या विकासासाठी माझी परळी नगरी, या परळीची पहिल्यांदा विधानसभेची सदस्य म्हणून मला सभागृहात जायची संधी मिळाल्यामुळे चार गोष्टी करता आल्या, त्यामुळे मंत्री म्हणून काम करता आलं आणि आज या परळीच्या विकासासाठी मी खांद्याला खांदा लावून सगळ्यांच्या बरोबर काम करेन. सामान्य माणसाच्या हितासाठी, वंचितांचा वाली आणि वाणी बनण्यासाठी हे काम करण्यासाठी आम्ही सर्व इथे खांद्याला खांदा लावून काम करू असं या निमित्ताने सांगेन. मी मुख्यमंत्री आणि मंत्री महोदयांना एवढंच विनंती करेन की आता तीनही राज्यामध्ये सरकार आलेलं आहे, भारतीय जनता पार्टीचं आलेलं आहे. त्या राज्यांमधल्या काही अशा योजना आहेत, जसं मध्य प्रदेशची लाडली बहना योजना आहे, तिथलं ओबीसीच्या आरक्षणाचा विषय जसा त्यांनी मार्गी लावला, हे जर विषय आपण मार्गी लावले तर हे लोक आपल्याला दारात परत यायची, सरकार आपल्या दारीची गरज पडणार नाही, दारात येऊन आशीर्वाद देतील, दारात येऊन आपल्याला परत संधी देतील असं यावेळी मी आत्मविश्वासाने सांगते. आणि फार वेळ न घेता मी माझी रजा घेते, आपल्या सर्वांची रजा घेते, माझ्या वाणीला विराम देते.
हॅलो हॅलो.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पंकजाताई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.